नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग असा आहे, तुम्हाला काय कपडे दाखवणार आहे मी आता काढलेले आहेत गरमीसाठी. आज माझ्या मावशीने एका मेसेज केलं होतं गायूबद्दल आणि कपडे पण दाखवते तुम्हाला. हे बघू शकता, हे आहे मेहंदी लाईट, थोडीशी लाईट आहे पण मेहंदी कलर आहे आणि एक डार्क मेहंदी कलर आहे. तुम्हाला सगळं दाखवते, म्हणजे गायू आणि पिलूसाठी कपडे. आणि हे जे कटिंगचे व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्हाला नक्की सांगा, म्हणजे मी तुम्हाला समजून सांगते. म्हणजे माझं म्हणण्याचा उद्देश काय आहे, जर आपल्यापाशी ना तुकडे असतील ना शिवून शिवून, म्हणजे हे जे ड्रेस शिवतो की आपण, नाहीतर आपण शिवायला टाकलेलं असेल टेलरपाशी कुठल्या पण, त्यांच्यापाशी मॅक्झिमम का नाही फुल बाजूचे जे जे ड्रेस शिवत नाहीत ते जे कपडे राहतात आणि आपल्याकडं, आणि पॅन्ट प्लाझो जे जे शिवले ना ते कपडे राहतात. ते त्यांच्यासाठी सांगते, जर तुम्हाला माहीत नसेल, तुम्ही देता ना कपडे शिवायला त्यावेळी या तुम्ही शिवता आपल्या मुलांची, म्हणजे तुम्ही घरी शिवत असताना तर तुमच्यापाशी कपडे असतील तर त्याच कपड्यामधून आपण आपल्या मुलांसाठी कपडे शिवू शकतो, मुलींसाठी किंवा मुलासाठी पण बनियन, बंडी आणि केफरी वगैरे मुलासाठी पण होऊन जाते. जसं हे प्लेन आहे, सोनू पण घालू शकतो माझा, असा नाही की आजकाल सगळं चालतं. हे जेव्हा थोडंसं साईडला पट्ट्या देऊन केफरी बनवू शकते ह्याचं मी, म्हणजे थोडंसं मॉडेलमध्ये तर सुंदर पण दिसेल. तर त्यासाठी तुम्ही घरात शिवत असाल तर असले तुकडे राहतात, तर शिवून राहिलेलाच तुकडा आहे माझ्या ड्रेसमधनं. तर ह्या ड्रेसचं मी आता एक प्रेस मारून घेतला. ह्याचा जर तुम्हाला हे काय शिवणार आहे मी पिलू गायूला, तर व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच मला सांगा. आणि हो का, ही लाईट ही ग्रीन झालं, मेहंदी कलर, आणि हा डार्क आहे. तर मी त्यासाठी प्रेस करून घेते. तिथं मी मार्किंग केलेलं बघा तिकडं, तिथं असताना कधीच काय केलं नाही, तिकडं असताना केलेलं आहे. थोडंसं प्रेसला थंड कमी करून घेते. तर गायराणी माझ्यापाशीच आहे, तिला कॅमेरा चालू करायचं म्हणते. अच्छा, तर ह्याला थोडंसं. आणि मग जर तुम्ही ड्रेस टाकून येत असेल शिवायला तर त्यांच्यासाठी पण माहिती देते की तुम्ही पण माहीत असेल घेऊन येत असताना जर पात आपल्या नाजूकताई असतील, उंचीला कमी नाहीतर बॉडीनं कमी असतील तर त्यांचे तर मॅक्झिमम ड्रेसचे मटेरियलचं कपडा खूप राहतो, तर त्यांना सांगायचा हे माझेच राहिलेले, मी राहिले की मी देऊन टाकते, नाहीतर इकडच्या बाया नुसत्या पट्याला घालतेत ना, त्यामुळं कपडा वाचत नसतो. उलट माझ्याकडचाच कपडा त्यांना लावायला लागतो पटियालामध्ये खाली बॉटमला. त्यासाठी ना हे माझे शिवलेले ड्रेस वगैरे मी जास्त घेते कटिंग करून घेतानाच, त्यातून ठेवलेले आहेत 2-3 वर्षाचे. तर आता मी हे शिवायला काढलेत, नाहीतर तुम्ही म्हणसाला हे कुठून. तर मी माझ्या ड्रेस मटेरियलमधले आहेत, म्हणजे मी कटिंग केले की 5-6 मीटर एकदम घेते. तर ह्याला पण मी प्रेस करून घेतलं. पण त्यात मी पिल्लूच्या बद्दल विचार करायची ना, गायू नव्हती, लग्न झालं नव्हतं राजश्रीचं, तर मी पिल्लूबद्दल जर तर 2 मीटर पाहिजे हवं असतं, तिथं मी 3 मीटर घ्यायची. तर तेच कपडे आहेत. तर हे दोन्ही पॅन्ट झाल्या आणि हा टॉप झाला एकीसाठी, एक बहिणीसाठी. तर व्हिडिओ हवा असेल, कटिंग, स्टिचिंग कसं करायचं, मापं कशी घ्यायची शोल्डरसाठी न उतरण्यासाठी आणि बिना बाजूचे बाजूचे, हे सगळे मापं मी सांगेन हवे असेल तर घरातल्या घरात. आणि काय आपल्या साड्या असतात, प्लेन म्हणा, डिझाईनदार म्हणा, त्याला पण आपण थोडंसं प्लेन असले तरी वेगळ्या पद्धतीनं शिवू शकतो घरातल्या घरात. किशा, एरोप्लेन आ गई. तर आता बघा मी काय काय शिवलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ लवकर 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 येतील. एरोप्लेन आ गई बाबा. त्यामुळे ना मी तुम्हाला सांगते. तर हा पण झाला हे करून. तर मला कमेंट आहे सकाळी, बघा हे किती सुंदर आहे. तर मी हा मथुऱ्यातनं ठेवलेला, 2018पासून तसाच आहे बघा, नवीनच आहे आणि तसाच ठेवलेला आहे. तर हा झाला. किशोर, तो कुठं कपडा गेला?
कपडा.
हा, हे बघा, हे झालं का? हे तीन झाले. ह्याचं काय शिवणार आहे नक्की सांगते. आणि हे बघा, हे पण मेहंदी कलरचं आहे. ह्या मा टॉपसाठी घेतलेला मऊमध्ये. तर तिथं लई चालायचे बरं का. एक मिनिट, वर करते, कारण गायनं ओढून ओढून शोल्डर खाली केले. तिथं धाग्याचं टाचायचं आहे, शोल्डर सुटलेलं आहे इथं थोडंसं इथं, तरी पण मी करा ना. तर हे बघा, किती सुंदर आहे कपडे. थांबा, फोडतो बघा. हे हे बघू शकता. तर हे मी टॉप स्वतःला शिवायचे मऊमध्ये, इतके सुंदर सुंदर असायचे. अरे किशी छोड, बापरे, हे सगळं कूलरमध्ये घास काढून फेकते. तर बघा गायू क्या कर रही है? ऑन करना है. हँड वॉश करो, जाओ वॉश करो. आईस्क्रीम खाल्ली, तोंड बघा, तोंड तोंड बघा. आणि सगळे ताई बोलायला लागले तिथला बघा.
मैंने खाली.
अच्छी मी खाल्ली ते काय, अच्छी मीच खाल्ली ते का?
मैं खाली ना.
हा, का कटला?
पिझ्झा.
मी अकेली नाही आईस्क्रीम खाली, मी नाही खाल्लं. पप्पाने आणून ठेवलेलं आहे आईस्क्रीम एवढं सगळं, तर फ्रीजर मध्ये ठेवलं. जेव्हा आपण पाहिजे ना तेव्हा छोड दे, छोड दे, उसको मत हात लगा. तर कूलरचं ती घास काढते इकडे, हाता बिता लागल. आणि दुसरी गोष्ट, बोलून देत नाही ना, समजून देत नाही. इधर आजा, लग जाएगी. इधर पकड मेरे को. वर्ष हा वर्षाताईने सांगितलेलं, जिथं चुकल तिथं डाट. हो, डाटते ताई. जिथं चुकल ना, तिघांना सेम असतं. असं नाही की त्याला लाडाव झाडाव चढवलं आणि ह्या का ह्याला प्रेम, असं नसतं करायचं आहे. नाही ताई, बरोबर बोलला तुम्ही. कारण किशा आगाव होत चाललेला आहे. किशाचं बघा कसं करतं किशा, हा ना? नाही म्हणते, नाही, लय छान आहे. नाही करता बोल मची, मैं नहीं करता है. तर हा, चिम थांबा, माझे अशी कपडे उतरवते. बघितलं का? अशी करते. अजून खूप आहेत असे, मी खूप लपवून ठेवलेले आहेत, त्यासाठी म्हणते. हा बघा, मम्मी घुमर बना दो. मी कुठलंही काय पण उद्या. हा, तर हे कपडे बघा, एवढे एवढे. तर हे सगळे मी मॅच करून वेगवेगळे काय काय बनवणार आहे, म्हणजे ह्यांच्यावर काय पायपिंग कसले काय डेकोरेशन करून बनवणार आहे. तर व्हिडिओ हवे असेल तर सांगा. तर माझ्या मावशीने एका सांगितले राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवर की जयू, गायूचे बॉय कट करून टाक, गरमी आले ताई. हो मावशी, सॉरी ताई म्हणले. मावशी, मी का कटिंग करते, काळजी नका करू. आता नाही कपडे तिची कटिंग तशी एवढीच केलेली आहे, जास्त नाही, पण हा कट तिला छान दिसतोय. तर बघू आता जमलं की आपण बॉय कट करून टाकू, तर नक्कीच करीन. आणि ह्या कपड्याचं मी काय करणार आहे अलगसा आहे बरं का ह्यो. आणि असे खूप आहेत माझ्याकडं. मी वेगवेगळं काय ना काय बनवत मुलींसाठी असते. पिलूला खूप बनवायची. तर आता पिलू गायूला मी काय बनवलंय तुम्ही बघितलं ना, विश्वास पण करणार नाही. पण घालून कन्यापूजनमध्ये आणि बाहेर पप्पांसोबत पण गेलेली त्यावेळेचं त्याचं व्हिडिओ आहे, तुम्हाला येईल, तुम्ही बघा. त्याच्यानंतर मला कमेंट करा की मी आणलंय का शिवलंय का काय ते, तुम्हाला व्हिडिओ येतील. तर मावशीचं उत्तर मी भेटले की हां, मी नक्कीच करीन कटिंग. दुसरं वर्षाताईंना उत्तर भेटले. तर एका ताईची कमेंट काय आहे आता विसरून गेली नाव. त्या ताईंनी सांगितलंय क्रीमचं फोटो टाक ताई. तर हो ताई, नक्कीच क्रीमचं फोटो मी हे करते. टाकलेलं आहे ऑलरेडी आपल्या कम्युनिटी पोस्ट. जयश्री राजश्री सिस्टर आहे, राजश्री जयश्री सिस्टर आहे ना आपला दुसरा चॅनल, त्या चॅनलवर मी ऑलरेडी हे टाकलेलं आहे कम्युनिटी पोस्ट. तर तुमच्यासाठी का नाही एक मला मी तुम्हाला एक खुलासा करणार आहे लवकरच, कारण मी ऑलरेडी विचार केलेला आहे आणि मी लवकरच तुम्हाला सांगणार आहे ते पण आता लवकरच. त्यासाठी व्हिडिओला बघा, म्हणजे तुम्हाला लगेच कळेल काय आहे रिझन. आणि ह्याचं काय बनवणार आहे मुलींसाठी रंगबेरंगी म्हणजे मल्टी कलर आहे, ह्याचं पण तुम्हाला सांगेन. म्हणजे जेवढं माझं होतंय ना मी टाकत असते माझ्यातून काय ना काय, पण आपले व्हिडिओ चालत नाही, तुम्हाला पण माहीत आहे. तर मी खुश आहे, मी आनंद आहे. माझ्या जेवढ्या मला बहिणी, माझ्या मावशी आहेत ना माझ्या सोबतीला, मी तेवढ्यातच आनंद आहे. मला नाही त्यांच्या दुसऱ्यांसारखं भांडणं आणि हे करून आपल्याला.
चॅनल चालवण्याचं. सोशल मीडियाच अशी आहे, ज्याचा चांगला व्हिडिओ असतो त्याला कधीच व्ह्यूज येत नसते. त्याला काय रोज बघायचं म्हणते. जिथं भडका, जिथं खोटे, तिथं भांडणं, जशा जागी रोज काय ना काय काढून बसलेलं असतं, दुसऱ्याचं आपलं घ्यायचं झाकून आणि दुसऱ्याचं बसायचं काढून, वाकून वाकून बघायचं, ती काय म्हणतात ना, तसं झालेलं आहे. म्हणजे तसेच जाणार, तसेच व्हिडिओ चालते, तर आपल्याला करायचं नाही. माझ्या मावशी बहिणी बोलतात ना, "जयू, तुझे व्ह्यूज खूप कमी पडलेत आणि तुझेच व्हिडिओ छान असते, फोनवर बोलतात." आता पण बोलत होते काल, नाव नाही घेत, कारण मी त्यासाठीच म्हणते सर्वांना. तर सर्वांच्या डाऊट असेल ना, जसं आपलं असे व्हिडिओ आहेत ना, काय ना काय शिकण्यासारखं, पण असंही व्हिडिओ कोणाला आवडत नाही. त्यामुळे मी एक निर्णय घेणार आहे, त्यासाठी मी सर्वांना सांगूनच निर्णय घेणार आहे, असं नाही, आणि ठरवलंय मी. आणि दुसरी गोष्ट, आपण लक्ष नाही द्यायचं, जेवढं येईल तेवढं. ह्याच्यात पैसे नाही, माझा रिचार्ज जातो का नाही, माझा वेळ जातो, मी बडबडते, माझं एवढं तळमळ इकडं, ह्याचं मला काही बेनिफिट नाही, म्हणजे काही पैसा नाही मला यूट्यूबवर. आणि म्हणजे भेटतं काय, व्ह्यूज नाही तर पैसा कुठून येणार? व्ह्यूज आल्यानंतर भेटून जाईल. आणि माझ्या जबाबदाऱ्या वाढल्यात, त्यासाठी तुम्हाला एक मी लवकरच बोलणार आहे. तर व्हिडिओ हवा असेल माझ्या बहिणींना, मावशींना, मी थोडीफार का मदत होईना माझ्याकडून मी करत राहीन. तर हवं असेल व्हिडिओ ह्यांचे तर मी नक्कीच टाकीन. तर मागा आणि काळजी घ्या. आणि सर्व ताईंनो, माझ्या ओले क्रीम, त्या ताईंना सांगते, ओले आहे, ओले डेची घ्यायची. तरी कम्युनिटी पोस्टमध्ये टाकलेली आपल्या दुसऱ्या चॅनलवर, तुम्ही जावा कम्युनिटी पोस्टला, पळवा, तिथं घावल तुम्हाला फोटो. नाही घावला तर दुबारा कमेंट करा, म्हणजे मी टाकीन. ठीक आहे, तर चला आता मी लागते कामाला. धन्यवाद.